नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो आपण जंगला साईडला मासे आणि खेकडे पकडायला. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले तो ढाऊ बघितलेला, तर त्या ढावामध्ये बहुतेक पाणी कमी झालं असेल आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये मासे होते. तर तेच मासे पकडायला चाललोय आपण. बघूया किती पाणी आहे त्याच्यात. जर नक्की काय प्लॅन होईल ना तो सांगू नाही शकत, कारण मासे भेटले तर मासे पण पकडू आणि खेकडे पण बघू थोडेफार. तर आपल्यासोबत आहे कुसुमात्या आहे, किशोरची मम्मी आहे, किशोरदाची मम्मी आहे आणि यमो आहे. तर चला पटापट जाऊया. इकडं मस्त आहे ना वन विभाग, पूर्ण बंधाऱ्याचं काम चालू आहे. बंधारा.
का रे?
इकडे पण मस्त धरण चालू आहे, बंधारा. खालच्या साईडला चालू आहेत बंधाऱ्यांची कामं. बऱ्यापैकी होता, आता पूर्णच कमी झाला पाणी. बघ, इथला पण पाणी घ्यायला शाप. ह्या डावामधले आपल्याला मासे पकडायचे आहेत. ह्या डावामध्ये बऱ्यापैकी मासे होते मागच्या टायमाला, आता पण मासे असतील. पाणी पण भरपूर कमी झालं आहे. पाणी बघ किती कमी झाला पाणी बघ.
शाप कमी झाला, इथला होता पाणी ते रोज.
आणि हा जो इथं पाणी आहे ना भरपूर खोल आहे, उपसायला पण भरपूर टाइम लागेल.
आम्ही नाही उपसीत बोल.
नाही उपसायचा, पाणी भरपूर आहे आणि वाजले 4. लवकर आलो असतो ना 12 वाजेपर्यंत तरी उपासला असता एवढा. पाणी भरपूर आहे ह्याच्यात. हा डवा आहे ना, अजून थांबू थोडा, अजून पाणी कमी व्हायला लागेल याच्यात, कारण भरपूर टाइम लागेल त्याला उपसायला. आपण जाऊ आता खेकडे पकडायला वरच्या साईडला, दगडावर दगड घासून. वरच्या डोंगरा साईडला चढून आलो आपण, फायनली भरडावरती पोहोचलो. सुरुवात करूया पटापट भरडण्याची. चला. खेकडे भरडायला ना आपण सुरुवात केले आणि खेकडे भरडताना आपण बोलू शकत नाही, बोललो तर खेकडे लगेच समजतात आणि मग बाहेर येत नाही. तर तिकडं खाली सुरुवात केलेली आहे मस्त भरडायची. बघूया किती भेटतात. भरपूर दिवसाने आलोय खेकडे पकडायला. आपला प्लॅन होता मासे पण पकडायचा, तर मासे आपल्याला म्हणजे कॅन्सल करायला झाला, कारण पाणी ढावामध्ये भरपूर आहे आणि टाईम कमी आहे आपल्याकडं. उपसायचा होता तो ढव, तर नेक्स्ट टाइम बघू तो. आज आपण खेकडे पकडू, बघूया किती भेटतात खेकड्या. तर सुरुवात झाली तिकडं, आपण पण सुरुवात करूया पटापट.
वरती येता येत तशी खाली येता येत येते. मस्त साईज मिळाली, एकदम मोठी साईज.
दोन पकडले मी.
काय बोलते? चार पाच झाले होते. खाली निघता येत.
हो, ह्या सगळ्या खेकडेच निघाले.
भरडून यायला कंटाळा आला, म्हणजे संध्याकाळच्या टायमात पण खेकड्या नाही मिळाल्या आपल्याला. आणि इकडे कसं म्हणजे एकच भरडान होता, त्याच्यामुळं पर्याय नाही दुसरा.
कसं कुसुम आपल्या
बघू थोड्याशा उकरून भेटतात काय खेकड्या.
काकी, उद्या चिकन खायला येतो.
इकडे कुसुमाती आहे ना, उकरणार आहे इकडे ह्या साईडला.
ये काकी, एक हारी बांधून देव.
अजून भरडाणा शोधायसाठी आहे ना भरपूर टाइम लागेल, कारण भरपूर वरती जायला लागतो ती भरडाणं घ्यायला. आपल्याला हा एकच भेटलेला फक्त इकडे. आपण आलेलो खास मासे मासे पकडायला, तर ते मासे आहेत ना, पाणी पण भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण हा एक भरडाण घेऊन बघितला. निघालेला भरपूर, फक्त वरती जास्त येत नव्हत्या, तेव्हा पकडायला नाही भेटले. तर कुसुम आता तिकडे खेकडे बघते तोपर्यंत. असतो एवढ्याच भेटल्या ना, पाच सहा आहेत फक्त.
तू दोन धरलेस, मी दोन धरले.
हम्म.
घे.
दिसणार पण नाही. आहेत बऱ्यापैकी पाच सहा काहीतरी आहेत.
आता कसं माहिती आहे, खाली वालावा आहे, त्याच्यामुळे खेकड्या भेटू शकतात इथं. चिंबोरे.
ते पाण्याची चल. पाण्या बरोबर काढते.
ते पाण्याजवळ.
एक चिनकूट गेला.
खाली काय तो बेडूक आहे काय?
हम्म?
बेडूक आहे बघ मोठा बघ.
हम्म.
चला चाललो मित्रांनो. खेकडे काय मिळाले नाही, थोडेसेच मिळाले, पाच सहा काहीतरी आपल्याला खेकडे मिळाले.
गावले का?
एकदम हो, थोडेसे 4-5 भेटले, नाही वरती भेटले काय. ते सगळा वलब्यात एकदम प्लेन एकदम दगडी लावलेले आहेत. आणि तर म्हणजे किती दिवस झाले का तुम्ही आलेले तिकडे?
इथं 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले ना? किती 2-3 दिवस झाले इकडे बांधाऱ्याची कामं चालू आहेत. एक तिकडे खालच्या साईडला पण चालू आहे. तर बांधारे कशासाठी घातले होते ते दादा?
हे आता पाणी आता याच्यात भराव. हा.
भरावा भराव म्हणजे जी रेती वगैरे दगड वगैरे येतात त्याच्यात प्लेन हा, म्हणजे नदी धुपून जायला नको ना पूर्ण, त्याच्यासाठी हे बांधारे असे घालतात ह्या साईडला.
भराव. याच्यात असं
आणि बघा तुम्ही बांधारे पण आहेत ना एकदम किती मोठे मोठे दगडी लावलेत बघा. भरपूर मेहनत लागते ह्यासाठी. दगड कसे रचलेले आहेत मस्त.
नाही, आता काय
हा तिथे ढावाजवळ ठेवले. हा, तुम्ही कुठले?
आम्ही हिंगोली जिल्हा आहे.
हिंगोली जिल्हा ना?
हा.
हिंगोली म्हणजे कुठे आला, पुण्या साईडला काय?
तिकडं मराठवाड्यामध्ये आपलं संभाजीनगरच्या समोर.
हा हा, संभाजीनगर तिकडे.
संभाजीनगरच्या समोर.
हिंगोली साईड. म्हणजे अजून किती दिवस आहात तुम्ही इकडे?
हा?
अजून?
अजून बरेच दिवस पाणी पडेपर्यंत आहेत.
हा ना, पाऊस पडेपर्यंत. म्हणजे इकडचा हे झाला का अजून दुसरीकडे आहेत ना काम?
दुसरीकडे, हो.
आणि बांधाऱ्यांची तुम्ही एक लेवल बघता एकदम बघा कशी लेवल आहे. दगड वर खाली नाही, पूर्ण आहे ना परफेक्ट लेवलला आहे. चला आपण जाऊया. आय शपथ. आणि बघू शकता इकडे बांधाऱ्याची आहे ना फिनिशिंग बघा, जसं काय म्हणजे ठोकून मसनीने वगैरे कसे ठोकून हे करतात तसा आहे एकदम क्लिअर पूर्ण वलव्यामध्ये. हा शेवटचा बांधारा आहे का इथले दोन?
हा.
अजून दुसरीकडे पण असेल ना?
खाली होतो.
बापरे, आणि दगडी बघा किती मोठ्या मोठ्या दगडी लावलेल्या आहेत. चला.
चला मित्रांनो, चाललो घरी. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे जर कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ बघायचे असतील तर इकडे आपल्या चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या चॅनलवर तो जास्तीत जास्त मी कॅम्पिंग व्हिडिओ बनवत असतो, नाईट कॅम्पिंग. तर त्या व्हिडिओ देखील भरणार असतात एकदम. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.